हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जाव ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आहे ना, आम्ही आलो संगमनेरला, अचानक आलो. परवा दिवशी रात्री आलो संगमनेरला आणि घरात सगळा राडा राडा होता. थोडीशी एक क्लिप मी ॲड करते जी की ना मी आल्यानंतर आहे ना किती म्हणजे घरात राडा झालेला होता. तर तो आवरण्यासाठी मला परवा दिवशी तर मी आल्यानंतर काही आवरलं नाही, यायला उशीर झाला होता. मग कालचा दिवसभर पूर्ण आवरण्यातच गेला. तरी पण आहे ना मुंग्यांचं इतकं आहे ना म्हणजे किती झाडा पुसा तरी पण त्या मुंग्या कुठून येतात काय माहिती नाही, पण त्या मुंग्या आहे ना खूप अशा त्रास देतात. तर पूर्ण दिवस असा आज पण आहे ना थोडासा आरामच केला, कारण काल आवरल्यामुळं थकल्यावानी झालं होतं. आणि आता निघालो आहे आम्ही मार्केटमध्ये. काल रात्रीच आहे ना भाजीपाला वगैरे घेऊन आलो आणि आता थोडीशी शॉपिंग करायची त्यासाठी मार्केटमध्ये निघालो आहे. तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
हा जो मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते ना तो आहे ना आम्ही आलो त्या दिवशीचा आहे. तर आम्हाला यायला आहे ना रात्री जवळजवळ 8-8:30 वाजले होते आणि आल्यानंतर घरात एवढा राडा बघितल्यानंतर आहे ना काय करू आणि काय नको असं झालं होतं. तर ते सर्व आहे ना लगेच मी आवरायला घेतलं, कारण घरात इतकं कचकच आणि एवढ्या मुंग्या काय म्हणजे काही करायची इच्छाच होईना. आणि फायनली ना एवढं सगळं बघितल्यानंतर आम्ही आता आहे ना रूम चेंज करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे ना मागेच काही ताईंनी सांगितलं होतं की तुम्ही रूम चेंज करून टाका, तर हो आता आम्ही ना रूम चेंज करणार आहे, कारण गावावरनं एवढं थकून येतं माणूस आणि आल्यानंतर एवढं सगळं आवरायचं खूप कंटाळा येऊन जातो. तरी पण आहे ना मी सर्व काही आवरून घेतलं आणि बरंच म्हणजे हळद वगैरे टाका वगैरे हे पण उपाय बऱ्याच त्यांनी सांगितले होते, ते पण मी केले, पण त्यांनी काय म्हणजे काही फरक पडला नाही. पण असो आता आम्ही रूम चेंज करणार आहे. तर आता इथं बघा आम्ही आलो आहे मार्केटमध्ये संगमनेरमध्ये. तर दुकानात आहे ना बॅग वगैरे सॅक घ्यायची होती, तर ती घेण्यासाठी आलो. एक दोन दुकानं बघितले पण आहे ना रस्त्याचं काम चालू असल्यामुळं बरेचसे दुकानं बंदच होते. तर त्यानंतर आहे ना मग इथं एक दोन डाळी घ्यायच्या होत्या, त्या डाळी घेतल्या मी आणि परत दुसऱ्या बॅगच्या दुकानात आलो. या दुकानात आहे ना आम्हाला बॅग आवडल्या, पण रेट आहे ना खूप जास्त होते, म्हणजे 600-700 रुपये. तर तिथं पण आम्ही काही बॅग घेतली नाही. आणि ना इकडं रुईला पाणीपुरी खायची होती, तर तिला पाणीपुरी घेऊन दिली. तर आमचा असा बेत होता आज की घरीच पाणीपुरी म्हणजे बनवायची बा पुऱ्या आणून, पण आम्हाला आहे ना पुऱ्या काही भेटल्या नाही, त्यामुळे आहे ना आम्ही तिला इथं पाणीपुरी घेऊन दिली. तशी तयारी ना मी घरी करून ठेवलेली होती, म्हणजे बटाटे वगैरे उकडून ठेवलेले होते, चिंच भिजत घालून ठेवलेल्या होत्या चिंचाचं पाणी बनवण्यासाठी, पण पुऱ्या काय भेटल्या नाही. आता ज्यावेळेस भेटेल त्यावेळेस मी घरी पाणीपुरी बनवल. त्यानंतर आहे ना इथं सेल होतं, तर या सेलमध्ये गेलो आम्ही, म्हणजे एक दोन वस्तू म्हटलं भेटल्या तर बघू, पण पाहिजे तशा काय भेटल्या नाही, त्यामुळं तिथेही काही घेतलं नाही. आणि इकडे रुईची मस्ती बघा किती चालू होती.
तर आम्ही मार्केटमध्ये ना खरं तर अहोंना जीन्स घ्यायची होती, तर जीन्स आणि एक सॅक घ्यायची होती थोडी छोट्या साईजमध्ये, ती घेण्यासाठी गेलो होतो. पण दोन्ही वस्तू काय आम्ही घेतल्या नाही, फक्त बघून आलो. आणि आता परत मग नेक्स्ट 1-2 दिवसांनी जाऊ घ्यायला, कारण बरेचसे दुकानं बंद होते, त्यामुळं स्वस्त महाग काय कळत नव्हतं. त्यानंतर आहे ना घरी आले आणि जे पाणीपुरीसाठी बटाटे उकडून ठेवलेले होते ना त्याचीच इथे ना चटणी बनवली. तर आज आहे ना मी या चटणीत कांदा लसूण मसाला आणि 2-3 प्रकारचे असे मसाले टाकले, तर बटाट्याच्या चटणीला खूप छान अशी चव आली होती. मी ना नॉर्मल चटणीला म्हणजे फक्त लाल मिरची टाकायचे, पण आहे ना एक दिवस गावाकडे गेले होते मी, म्हणजे आमच्या पाहुण्यांच्या इथं, तर तिथं त्यांनी ना बटाट्याच्या चटणीला असे मसाले टाकलेले होते आणि खूप छान लागली, म्हणून मी पण करून बघितली, तर आम्हाला आवडली ही चटणी. त्यानंतर इकडे बघा पोळ्या पण करून घेते आता. जास्त काही नाही, संध्याकाळी उन्हाळ्यामुळे ना एवढं जेवण पण जात नाही, 3 ते 4 पोळ्या बनवल्या तरी मग आमचा स्वयंपाक होऊन जातो. त्यानंतर इथं बघा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ हा तुमच्याशी शेअर करते मी. तर फिल्टरमध्ये ना खूप मुंग्या गेल्या होत्या, तर इथं मी फिल्टर खोललं मी आणि अहोंनी मिळून, आणि इथं बघा पाण्याचं जे खालचं भांडं होतं त्यामध्ये ना एवढ्या मुंग्या मुंग्या झालेल्या होत्या आणि ते पाणी ना पिऊ पण वाटत नव्हतं. एक दिवस मी त्यातलं घेतलं पण ते माझ्या काही लक्षात आलं नाही की मुंग्या होत्या म्हणून. आणि दुसऱ्या दिवशी मी बघितलं सकाळी तर बापरे एवढ्या मुंग्या. तर इथं मी फिल्टर खोलायला घेतलं, पण खूप मोठा कुटाणा झाला फिल्टर खोलायच्या नादात. काय झाला तो पुढे तुमच्याशी शेअर करतेच. तर सर्व फिल्टरचं भांडं आहे ना साफ करून घेतलं आणि फिल्टर परत आहे ना जोडून आणि वरती लावून दिलं. ज्या कॅन्डल वगैरे होत्या त्या पण खोलून पाहिल्या, म्हणजे खराब झाल्या असतील तर चेंज करायला, पण त्या व्यवस्थित होत्या. आणि इथं बघा कुटाणा काय झाला, तर 3 काचेचे ग्लास होते, तर इथे ना ताक आणलेलं होतं, तर मी सहज आहे ना म्हणजे काचेच्या ग्लासात ताक घेतलं प्यायला आणि ते ग्लास आहे ना बेसिनजवळ ठेवले आणि फिल्टरचा आहे ना अगदी अलगद असा धक्का लागून आहे ना ते तिन्हीची तिन्ही ग्लास फुटून गेले. तर मनाला खूप अशी हळहळ वाटत होती, पण आता करणार काय, फुटले ते त्याला नाविलाज आहे. तर असं झालं आज माझ्याकडून आणि अगदी अलगद धक्का लागला होता तरी असं झालं. त्यानंतर आहे ना आम्ही इकडं आलो डीमार्टला, तर किराणा घ्यायचा होता त्यासाठी मग डीमार्टला आलो. तर भरपूर सारी शॉपिंग आहे ना डीमार्टमध्ये केली आणि हे डीमार्ट आहे ना नवीनच चालू झालं आहे. तर इथं आहे ना आमचा बराच वेळ गेला, आम्ही ना जवळजवळ 5च्या दरम्यान आलो होतो, तर तिथून निघायला आम्हाला 8 वाजले होते. म्हणजे डीमार्टमध्ये गेल्यावर ना वेळ भरपूर निघून जातो, आपल्या लक्षात पण येत नाही. तर इथं आहे ना मी कढई बघत होते, तर कढई बघण्यात पण माझा बराच वेळ गेला आणि एक कढई घ्यायची आता मला स्टीलची. त्यानंतर इथं बघा आम्ही निघालो, अंधार पडलेला होता, रात्रीचे 8 वाजलेले.
हॅलो सर्वांना, तर डीमार्टमध्ये जाऊन आलो आणि त्यानंतर आहे ना घरी आल्यावर स्वयंपाक वगैरे केला. घरी यायला 8 वाजले होते.
मग स्वयंपाक म्हणजे फक्त खिचडी केली, जेवण वगैरे झाले आणि म्हटलं चला आता डीमार्टमधून काय काय आणले ते तुम्हाला दाखवते. पण आहे ना डीमार्टला आम्ही संगमनेरला आल्यापासून पहिल्यांदाच गेलो, कारण इथं डीमार्ट नव्हतंच. तर आता आहे ना नवीन डीमार्ट चालू झालंय गुढीपाडव्यापासून नाशिक संगमनेर हायवेला आहे, संगमनेरपासून 5 किलोमीटरच्या अंतरावरच आहे. तर आम्ही मग म्हणजे गुढीपाडव्याला चालू झालं तेव्हा तर आम्ही काही इथे नव्हतो. तर मग आता आलो तर म्हटलं चला किराणा पण घ्यायचा आहे, तर तिथं डीमार्टला घेऊ. तर त्यासाठी डीमार्टला गेलो होतो. तसे ना 2-3 प्रकारच्या डाळी ना काल आम्ही गावात गेलो होतो तेव्हा मी आणलं होतं, जसं की तुरीची, मुगाची, मठाची अशा, कारण डाळी नव्हत्याच घरात आणि डीमार्टला जायचं आज फिक्स नव्हतं, पण गेलो आज, अहो नाही सुट्टी भेटली त्यामुळं गेलो. तर काय काय आणलंय ते सर्व काही दाखवते. तर स्वस्तिकचं 1 किलोचं पोह्या पॅकेट,
अय, तिथं काढून ठेवूया हे ना.
1 किलो साबुदाणा, हा राहू दे ना, अर्धा किलो मठ. आणि हा किराणा आहे ना थोडासा एक्स्ट्रा आणलाय, म्हणजे 1.5 ते 2 महिन्याचा असं, कारण 5-6 किलोमीटर डीमार्ट येतं, मग सारखं सारखं नको म्हटलं जायला, त्यामुळं थोडासा एक्स्ट्रा आणला. तर हा महाराष्ट्र चहा आणलाय 500 ग्रॅम हा. प्रवीणचं 1 किलोचं लोणचं, हे बाय वन गेट वन होतं ना, buy one get one होतं, हां अर्ध्या किमतीमध्ये भेटलं मग 1 किलो.
हां, buy one get one. अर्ध्या किमतीमध्ये एक घेतल्यावर.
त्यानंतर सम्राटचा चना बेसन आणलंय,
तिकडं बस खाली. तिकडं बस ना, जा.
टाटाच्या मीठ पुडे आणलंय 2.
ऐ,
काही नाही बाई, आता खाली नको बसू, हात लागून जाईल माझा.
ते काय?
न्यूट्री डिलाईटचे हे 1 किलो ओट्स आणले.
ऐ, स्ट्रॉबेरी.
हां, स्ट्रॉबेरी.
हां हे ना म्हणजे दुधात शिजवण्यासाठी असतात, पण मी ना याच्या म्हटलं वेगळ्या प्रकारे असं मॅगी मसाला किंवा दुसरा मसाला, कांदा टोमॅटो असं टाकून आणि फ्लेवरमध्ये रुईला बनवू, कारण ते सपुलाचे आहेत पण त्यात कसं ते एक एकच खाऊन रुई कंटाळली, त्यामुळं म्हटलं वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये ना मग असं बनवता येईल. त्यासाठी हे 1 किलोचं ओट्सचं पाकिट आणलं. आणि मुलांना आहे ना असं लागतंच काही ना काही. मॉम्स मॅजिक हे बिस्किट पण आहे ना बाय वन गेट वन होते, तर मग एक पुडा आणला. अर्धा किलो तुरीची डाळ आणली आहे. नाचणीचे हे कुरमुरे रुईला आवडतात म्हणून तिथं,
मागच्या वेळेस पण घेतले होते हे.
हां बाजरीचे पण होते तिथं आणि नाचणीचे पण, पण तिला नाचणीचेच आवडतात त्यामुळे हे घेतले तिनेच.
बरं बरं.
एक अगरबत्तीचा पुडा निर्मल केसर कस्तुरी चारकोल फ्री आहे हा. भरपूर प्रकारच्या अगरबत्त्या वापरल्या मी, पण आहे ना म्हणजे पाहिजे तसा असं वास असा भेटत नाही, त्यामुळं मग ही अगरबत्ती आता नवीनच होती तर ही आणून बघितली, कारण कधी कधी काय होतं त्या अगरबत्तीच्या वासाने ना खूप त्रास होतो, त्यामुळं म्हटलं चला आता ही चारकोल फ्री आहे तर ही घेऊन बघू. त्यानंतर मुरलीच्या 3 पिशव्या आणल्या, 4 आहे, एक कारण तेल अजिबातच नव्हतं घरामध्ये, त्यामुळे मग 4 पिशव्या घेऊन आले.
ओ सत्तर.
स्वादचा मखाना आणलाय, हे डीमार्टचंच पॅकेट आहे.
झाडू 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 दे.
हे किती? हां 2 मिनिटं जा. हा एक झाडू आणलाय, असं बाथरूम वगैरे घासण्यासाठी झाडू लागतो आपल्याला असा प्लॅस्टिकचा, आणि नव्हता माझ्याकडं, तर हा डीमार्टमध्ये ना यावेळेस 60लाच भेटला, त्यामुळे मी घेऊन आले. त्यानंतर हे मिल्किस्ट बिस्किट हे रुईला घ्यायचे होते, त्यामुळे ती म्हणे घ्यायचे, मग घेतले. फालुदाचं पॅकेट आणलंय हे इन्स्टंट फालुदा स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये. बस तू खाली. मूगडाळ आणली, मूगडाळ 1 किलो आणली, कारण कसं मूगडाळ वरण वगैरे उन्हाळ्यात जर झालं तर मग तुरीची डाळ थोडी कमी वापरून मुगाची डाळ टाकता येते.
खाली बस बाळा.
साबणी इथं काढ अशा,
ऐ कर ना.
हा तिथं काढ ना सगळे एकत्र. मसूर डाळ आणली अर्धा किलो, आणि काल आहे ना 2-3 प्रकारच्या डाळी आणलेल्या आहे, जसं की मठ डाळ वगैरे, त्या काय आता दाखवत नाही मी तुम्हाला. व्हीलचा निरमाचा पुडा एक, इथं आल्यापासून मला खूप निरमा लागू राहिली. अंबारीचा चटपट मसाला, हे खजूरचं पॅकेट आणले रॉयल पीकॉक, तर हे ना ब्लॅक म्हटलंय त्यांनी, त्यामुळे मग हे असं हे पॅकेट आणलं यावेळेस.
अंबायानं सुद्धा.
दरवेळेस मी ती मोकळी मोकळी असते ना तीच आणत असते, पण यावेळेस ही घेऊन बघितली. त्यानंतर एव्हरेस्टचा गरम मसाला आणि सुहानाचा मटन मसाला.
गया.
हा मटन मसाला ना खिचडी भातासाठी वापरते मी, तर मटन वगैरे काय होत नाही, पण खिचडी भातासाठी आवडतो आम्हाला म्हणून. एक आहे ना डाबरची तेलाची बाटली आणली आहे, कोकोनट ऑइल, देवाच्या तेलाची बाटली एक. मेहंदीच्या 2 पुड्या आणल्या आहेत निशा मेहंदीच्या. मी बऱ्याच दिवसाची म्हणजे जवळजवळ वर्ष 1.5 वर्ष झालं तशी मी मेहंदी लावलेली नाहीये, तर म्हटलं चला आता तरी लावू, लग्न आहे आता, लग्न आलंय जवळ, त्यासाठी मग 2 पुड्या आणल्या मेहंदीच्या. एक हीट आणलंय, कारण इथं झुरळ मुंग्या खूप आहे, त्यामुळे हीटची गरज होती, तर हीट एक आणलं.
हा.
हीट लांबच राहू दे, राहू दे तिकडूनच. हां, हे पॉपकॉर्न आणले 2 इन्स्टंट पॉपकॉर्न, क्लासिक सॉल्ट तेल आणि चिनी सरप्राईज असे 2 आहे. काय ह्याच्यात सब्जाच्या बिया आणल्या आहे, ज्या की ना उन्हाळ्यात आपल्या केसांसाठी वगैरे खूप छान असतात, आणि यावेळेस भेटल्या मला डीमार्टला, त्यामुळे आणल्या.
तिथे टाकते.
हा कापूर आहे, कापूरचा असं एक पॅक आणलंय, कारण कापूर पण लागतोच आपल्याला घरामध्ये.
त्यानंतर व्हीलच्या 5 साबणी आणल्या ज्या की आपल्या 10-10 वाल्या असतात. त्याच्या आधी ना मी रिनच वापरायचे, 2 मिनटं थांब ना रुई, रिनच वापरायचे, पण इथल्या पाण्याला सूट जसं होईल ना तसं, त्याच्यामुळं मग व्हील वापरून बघू म्हटलं, कारण रिनचा अजिबात फेस होत नाही या पाण्यानुसार. विमच्या 2 साबणी आणल्या मी मागे ना डिशवॉशचं लिक्विड घेतलं होतं 5 लिटरचं, त्यामुळं विम बार काही जास्त वापरलं जात नाही, त्यामुळं 2च साबणी आणल्या.
काय आणते रुई?
आणि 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 माझी साबण आणि पावडर.
बरं बरं.
हिमालयाची एक बेबी सोप जी की ना एक्स्ट्रा मॉइश्चरायझिंग आहे ती आणली आणि हिमालयाचीच बेबी पावडर आणली. मी किंवा रुई झाला आम्ही शक्यतो पावडर वापरत नाही, पण आता उन्हाळ्यामुळे ना म्हटलं वापरून बघू, त्यामुळं, नाही तर घरात पावडरचा डबाच नव्हता.
हा एक छोटा
एक छोटा पावडरचा डबा आहे, एकदम तो छोट्या साईजमध्ये असतो तो, पण तो पण आता एक्सपायर होत आला तरी तो संपला नाही, म्हणजे आम्ही जास्त करून वापरत नाही, पण आता उन्हाळ्यामुळे वापरू म्हटलं.
वाटा
त्यानंतर डवचा साबण, 3 साबणीचं पॅक आहे, डवच साबण वापरतो आम्ही, त्यामुळं हे 3 साबणीचं पॅक आणलं.
याचा वास येतोय,
ओव्हनसाठी ना जीन्स घेतली एक, सिम्पलच आहे अशी डेली वेअरसाठी, पण आवडली त्याच्यामुळं घेतली डीमार्टमध्ये.
पावडरचा वास येतोय.
आणि क्वालिटी म्हणजे खूप चांगली पण नाही आणि खूप डल पण नाही, चांगली आहे. आणि 350लाच भेटली ही जीन्स. त्यानंतर एक शर्ट घेतला, पिंक कलरमध्ये हा शर्ट, आणि शर्टची क्वालिटी पण छान आहे शर्ट असा, आणि याची क्वालिटी पण चांगली आहे म्हणजे डेली वेअरला आपल्याला. तर हा एक शर्ट घेतला. तर त्या सगळ्याचं बिल आहे ना ठेवलंय, एवढा किराणा आहे ना, म्हणजे किती बिल झालं याचं टोटल 3542 रुपये बिल झालंय. तर एवढं बिल आहे ना, हां एवढं बिल आहे ना, म्हणजे जेव्हापासून मी डीमार्टला जायला लागले ना तेव्हापासून पहिल्यांदाच झालं 3500 रुपये, नाहीतर 1000, 1500 किंवा 2000, 2000च्या पुढं कधीच बिल होत नव्हतं माझं.
आई
पण यावेळेस सामान जरा जास्त आणलं, हा नको आता जाऊ दे, सामान जास्त आणल्यामुळं बिल जास्त झालं.
चिटकून
पण आता 1.5-2 महिने काय जायचंच नाही डीमार्टमध्ये असं. तर चला आता एवढं सगळं किराणा घेऊन आले मी, आता सगळं हा व्यवस्थित भरून ठेवावा लागल. आणि ना स्टीलची कढई बघितली होती मी डीमार्टमध्ये, 2 साईजच्या 2 प्रकारमध्ये होत्या, तर कुठली घ्यावा ना ते आता मी विचार करून आणि नेक्स्ट टाइम डीमार्टमधून घेईन, कारण कढईमध्ये कसं थोडं कन्फ्युजन आहे मला त्या, कारण एकावरती ट्रायप्लाय लिहिलेलं होतं आणि एकावरती ट्रायप्लाय लिहिलेलं होतं, पण ते वजन वगैरे पण कमी जास्त होतं, साईजला पण होता, त्याच्यामुळं बघू आता कुठली घ्यायची काय ते पुढच्या वेळेस गेल्यानंतर. आणि लोकल दुकानामध्ये पण परवडती की डीमार्टमध्ये परवडती ते एकदा मला बघायचं आहे आणि त्यानंतर मग घेणार आहे.
तर चला आता एवढा सगळा किराणा झाला, एवढं सगळं सामान झालं आणि आता जास्त काही नाही, शेंगदाणे वगैरे घ्यायचे राहिले. शेंगदाणे मी घेतले नाही कारण डीमार्टच्या प्राईसनुसार म्हणजे डीमार्टमध्ये शेंगदाण्याची प्राईस जास्त वाटली मला, त्यामुळे मी ते काही घेतले नाही. बाकी कडधान्य वगैरे ते तर घरामध्ये आहेच थोडेफार, म्हणजे मसूर झालं आणि मटकी वगैरे थोडीफार आहे घरामध्ये, त्याच्यामुळं एवढा किराणा 1.5-2 महिन्यासाठी आणि लागलं काही तर मग एक्स्ट्राचं थोडंफार तर आपण आणू शकतो. तर चला आता सर्व काही तुम्हाला दाखवलं आणि सगळं सामान पण आणलं, आता घरामध्ये सगळं भरून ठेवावं लागेल. पण आहे ना आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्याच्या व्हिडिओ सर्व मी कसं म्हणजे भरून ठेवते वगैरे ते सर्व दाखवणे. तर हा व्हिडिओ आता इथे संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye.
Bye.
Shri Swami Samarth.
Good night. Good night. Bye bye.
Bye bye. ते तोंडात नका घालू मग.